छत्रपती संभाजीनगर शहरात आलेल्या बिबट्या शहराबाहेर गेला की तो शहरातच लपून आहे. याबाबत कोणतेही ठोस पुरावे आढळून आले नाही. त्यामुळे वन विभागाची गस्त कायम सुरू आहे. मात्र वन विभागातील अंतर्गत माहितीनुसार बिबट्या शहराबाहेर गेला असावा हे जवळपास निश्चित असले तरी शहराच्या बाहेरील शिवारात त्याचे कोणतेही पुरावे आढळून आले नाही. त्यामुळे शहराची सुरक्षितता लक्षात घेत ही गस्त कायम ठेवणार आहे.
गेल्या सोमवारी बिबट्या आढळून आल्यानंतर संपूर्ण वन विभाग या एका बिबट्याच्या शोधात संपूर्ण शहरात कार्यरत होता. आता सव्वीस कर्मचाऱ्यांचे सात पथके रात्रंदिवस अशा दोन विभागात कार्यरत आहेत. त्यात चार पथके दिवसा आणि तीन पथके रात्री गस्त घालणार आहेत. यात प्रामुख्यानं कोणत्याही भागात बिबट्या दिसून आल्याचा फोन आल्यास संपूर्ण यंत्रणा रस्त्यावरच असावी हा मुख्य उद्देश असल्याची माहिती वन विभागातील सूत्रांनी दिली आहे. तरी शहराच्या बाहेरील शिवारात त्याचे कोणतेही पुरावे आढळून आलेले नाही. त्यामुळे शहराची सुरक्षितता लक्षात घेत ही गस्त कायम असणार आहे असं देखील वन विभागाकडून सांगण्यात आलं आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.